नमस्कार, मी नितीन पाटील मुळे नंबर वन न्यूज चॅनल प्रस्तुत गर्जा Maharashtra माझामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक बातम्या.
मरणोपरांतही महिला न्यायासाठी आंदोलन मंडपातच. न्याय न मिळाल्यास मृतदेह जिल्हाधिकारी कार्यालयात नेणार.
बघूया बातमी सविस्तर.
अमरावती येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मागील 6 महिन्यापासून उपोषणाला बसलेल्या शांता आठवले व त्यांची मुलगी विजया आठोर या मागील 6 महिन्यापासून जिल्हाधिकारी अमरावती कार्यालयाबाहेर न्याय मागणीसाठी आंदोलन करीत आहे. विविध रूपात केलेल्या या आंदोलनाला यश तर मिळाले नाही, उलट आज सकाळी 9 वाजता जिल्हा सामान्य रुग्णालयात शांता आठवले यांची तब्येत खालावली व मृत्यूने विजय मिळवला, पण न्याय मिळाला नाही. अखेर विजया उकरडा आठोर जी मृतकाची मुलगी आहे, तिने मृतदेहावर तोपर्यंत अंत्यसंस्कार करणार नाही जोपर्यंत न्याय मिळणार नाही अशी भूमिका घेतली आहे. पुन्हा त्या मायलेकी आजही त्या उपोषण मंडपात बसून न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. जर उद्यापर्यंत न्याय मिळाला नाही तर मात्र मृतदेह हा जिल्हाधिकारी कार्यालयात नेणार असल्याचा इशारा विजया आठोर यांनी दिला आहे.
मी विजया उकरडा आठोर, माझ्या ज्येष्ठ नागरिक, माझी वयोवृद्ध आई हिला घेऊन गेल्या 6 महिन्यापासून प्रशासनासमोर आंदोलन करीत आहे. माझ्या वडिलाची बेकायदेशीरपणे दिलेली अनुकंपा नोकरी आणि तिचं बेकायदेशीरपणे हस्तांतरण केलेलं घर हे आम्हाला मिळावं एवढीच फक्त आमची शासनाला मागणी होती. पण या 6 महिन्यामध्ये माझी आई दोनदा आजारी पडली, पण एकही प्रशासकीय अधिकारी आमच्यापर्यंत आला नाही. आणि माझ्या आईच्या शेवटच्या श्वासापर्यंत आम्हाला न्याय भेटला नाही. या अमरावती संत गाडगे बाबा आणि पंजाबराव सारखे देशमुख या महामानव या अमरावती सारख्या भूमीवर जन्मले आणि आज या भूमीचं प्रशासन हे फक्त आणि फक्त प्रशासकीय आमदार खासदार याच्या दबावामध्ये चालत आहे. आणि आज आम्ही आंदोलन करता करता माझ्या आईचा जीव गेला, पण आम्हाला न्याय नाही भेटला. तर आम्ही जाहीरपणे या प्रशासनाचा निषेध करत आहोत.
पक्षपणे संजय खोडके, सुलभा खोडके, अविनाश मार्डीकर आणि या अमरावती जिल्ह्याचे जिल्हाधिकारी CP आणि सौम्या शर्मा मनपा आयुक्त हे आहेत. माझं आज मागणं आहे की आम्हाला जर न्याय द्यायचा असेल तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अविनाश मार्डीकर, संजय खोडके, सुलभा खोडके यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात यावे. कुंताबाई अठोर, सागर अठोर, आकाश अठोर यांनी अनेक वेळा प्रशासनाची फसवणूक केलेली आहे, त्यांना त्वरित अटक करण्यात यावं. आणि माझी आई ज्या तिच्या स्वतःच्या न्याय हक्कासाठी लढत होती, तिचं पूर्ण घर खाली करून तिची अंत्ययात्रा तिच्या घरातून निघाली पाहिजे. आणि माझ्या वडिलांची अनुकंपा नोकरी सुद्धा आमची हक्काची, वारसा हक्काची नोकरी होती, ती सुद्धा देण्यात यावी.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.